अहमदनगरकरांचे श्रद्धास्थान असणाऱ्या केडगावच्या रेणुकामाता मंदिरात आज गुरुवारी सकाळी केडगावमधील सामाजिक कार्यकर्ते ओंकार सातपुते आणि धनश्री सातपुते यांच्या हस्ते विधिवत पूजा होऊन सपत्नी घटस्थापना करण्यात आली केडगावच्या रेणुका मंदिरात आज सकाळी सहा वाजता अभिषेक करण्यात आला मंदिर परिसरातील मंगळाई देवी भैरवनाथ मंदिर पूजन परशुराम पूजन झाल्यानंतर केडगाव मधील सामाजिक कार्यकर्ते ओंकार सातपुते आणि धनश्री सातपुते यांच्या हस्ते विधिवत पूजा होऊन सपत्नीक घटस्थापना करण्यात आली यावेळी महाआरती करण्यात आली देवीला पारंपरिक आभूषणे परिधान करण्यात आली होती मंदिर परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे पुजारी दत्तात्रय गुरव शंकर गुरव रवींद्र गुरव गणेश गुरव तुषार गुरव शेखर गुरव सुनील गुरव रामभाऊ गुरव शुभम गुरव आदींनी पौरोहित्य केले यावेळी शिवसेना प्रमुख दिलीप सातपुते अनिकेत शिर्के यश सोनवणे विठ्ठल महाराज कोतकर अभय कारखिले भाऊसाहेब विपुते प्रज्वल राऊत शक्षण कोतकर प्रवीण सातपुते पालवे साहेब आदी उपस्थित होते यावेळी ओंकार सातपुते यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत आज केडगावचे ग्रामदैवत आमच्या रेणुका मातेच्या घटस्थापनेच्या व शारदीय नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी माझ्या व माझ्या धर्मपत्नी धनश्री सातपुते हिच्या आमच्या दोघांच्या व आमच्या सातपुते कुटुंबियांच्या वतीने घटस्थापना करण्यात आली आई रेणुका माता हे आमचं केळगावचं नाहीत अखंड नगरचं श्रद्धास्थान आहे एक जागृत देवस्थान आणि आमच्या केळगावकरांवर कायम कृपा आशीर्वाद असा असणारं आमचं ग्रामदैवत आहे आणि यावेळी आई रेणुका मातेचरणी नऊ दिवस खूप भरपूर मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात आईचरणी मी एवढीच प्रार्थना केली की सर्वांवर कृपा आशीर्वाद असाच राहू दे आमच्या खेळगावकरांवर समस्त नगर शहरावर आणि या येणाऱ्या या नऊ दिवसात जे काही भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मनोकामना त्यांच्या इच्छा सर्व पूर्ण करा आणि सर्वांना माझ्या वतीने एक विनंती करू इच्छितो मी आईच्या चरणी पण तीच विनंती केली की नऊ दिवस या दर्शन घ्या कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य या ठिकाणी करू नका अशी मी नम्र विनंती करतो आम्ही आत्ता घटस्थापना झाली आईने आम्हाला चांगले आशीर्वाद दिले यानंतर या येत्या रविवारी केळगाव शिवसेनेच्या वतीने व आमोल भाऊ येवले युवा मंचच्या वतीने आम्ही सोळी पातळचं एक मोठं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि वाटप किंवा प्रसादाचं वाटप खिचडी वाटप असेल हे आम्ही नऊ दिवसांपैकी एक दोन दिवस कायमच दिलीपदादा सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी करत असतो यापुढेही कायम राहील माझ्या वतीने माझे केळगाव ग्रामस्थांच्या वतीने सर्व वारकरी संप्रदाय असेल आमचे मंदिराचे सर्व गुरव असतील दादांचे सर्व सहकारी असतील आमच्या सर्वांच्या वतीने सर्वांना माझ्या सातपुते कुटुंबियाच्या वतीने सर शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा नवरात्रीच्या खूप खूप देतो धन्यवाद जय जगदंब आज शारदीय नवरात्री उत्सव दोन हजार स्थान असतील येथे खेळगाव जिल्ह्याचे प्रारंभ झालेला आहे सकाळी सहा वाजता राहीसा महाभिषेक होऊन त्यानंतर महापूजा शिवालग्नपूजेसाठी घटस्थापना झाली घटस्थापने झाला घडा ओंकार साप्त शास्त्री करण्यात आली त्यानंतर नवराला प्रारंभ झाला मना इथून पुढे नऊ दिवस देवीचा उत्सव साजरा केला जाणार त्या नऊ दिवसामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम करण्यात आलेले आहेत तिसऱ्या माळ्या त्यानंतर पाचवी माळ ललिका पंचमी कुकुमार्चना इत्यादी काढून सातव्या माळेला खुदरा त्याच्यानंतर सर्वांका पूजा सातवी माळ ठेवली जाणार आहे सातव्या माळेला आपल्या केळगाव जिल्ह्यात यात्रा असते या यात्रेनं ते कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत नवव्या दिवशी होम हवन नवचंडीया पूजा महागुरुला दशवीच्या दिवशी शस्त्रपूजन सर्वकार पूजन महापूजा आणि पूजागिरी पौर्णिमेला एन टी व्ही न्यूज मराठी अहमदनगर